SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची नूतन इमारत बांधकाम आणि कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंध मंजुरीवरून सर्वसाधारण सभेत गदारोळ झाला. विरोधकांना प्रश्न विचारण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी माईक दिला नसल्याने त्यांनी सभेत सत्ताधाऱ्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. विद्यमान सत्ताधारी समर्थकांनी पारदर्शक कारभार आणि एका अंकी व्याजदरामुळे सभासदांचे कल्याण करणाऱ्या संचालक मंडळाचा जय जयकार केला. या वादात बँकेची 1.75 तास सभा गाजली. जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची सर्वसाधारण सभा अध्यक्ष संतोष जगताप यांच्या अध्यक्षतेखाली माधवनगर रोडवरील डेक्कन हॉलमध्ये पार पडली. या सभेला माजी अध्यक्ष विनायक शिंदे, उपाध्यक्ष फत्तू नदाफ, संचालक श्यामगोंडा पाटील, धनाजी घाडगे, संजय महिंद्र, संचालिका रुपाली गुरव, अनिका काटे आदी संचालक, शिक्षक संघाचे नेते अविनाश गुरव, महादेव हेगडे आदी उपस्थित होते. सभेत पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि सत्ताधाऱ्यांनी सभागृहातील पुढच्या रांगा व्यापल्या आणि विरोधकांना व्यासपीठावर समोर जाता आले नाही. बँकेच्या इमारती बांधण्यासाठी 8 कोटींची उधळपट्टी केली असल्याचा आरोप विरोधी संचालकांनी केला, तर आकृतीबंध नव्याने मंजुरी करून कर्मचारी भरती केली जाणार असल्याचा आरोप करत विरोधक आक्रमक झाले. मात्र सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना माईकच दिला नाही, त्यामुळे विरोधकांनी घोषणाबाजी करत फलक फडकावले.
शिक्षक सहकारी बँकेची 73वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी सत्ताधारी संचालक मंडळानं पोलीस बळाचा वापर करून आम्ही विरोधक म्हणून बँक बचाव कृती समितीच्या माध्यमातून आणि आमचे दोन संचालक आहेत कृष्णा पोळ आणि सचिन खरमाटे यांच्यासोबत यांचा जो कारभार आहे तो कारभाराचा पर्दाफाश करण्याचं नियोजन केलं होतं. आणि यांनी सुरुवातीला विद्यमान चेअरमननी विरोधकांना माईक देण्याचं आश्वासित केलं, म्हणून आम्ही सर्वांनी सनदशीर मार्गानं, लोकशाही मार्गानं ही सभा चांगली पाडण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही सहकार्य केलं. परंतु त्यांनी आपले झालेले जे काही बगलबच्चे होते त्या बगलबच्च्यांनाच माईक दिला. आम्ही विरोधक टाहो फोडून त्यांना सांगत होतो माईक द्या, तरी सुद्धा त्यांचं माईक देण्याचं धाडस झालं नाही. याचं कारण त्यांचा जो भ्रष्ट कारभार आहे गेल्या 3 वर्षातला, इमारतीच्या नावाखाली 8 कोटी 27 लाख रुपयाचा चुरडा करून प्रत्येक सभासदाचे 12 ते 13 लाख 13,000 रुपये या संचालक मंडळानं या सभासदांचं नुकसान केलेलं आहे. शिवाय आता जी पटेल चौकातली जुनी इमारत आहे या जुन्या इमारतीवर विक्री करून हे मालामाल होणारं हे संचालक मंडळाचा डाव आहे. तर या बोक्यांचा डाव आम्ही हाणून पाडू. शिवाय गेल्या 3 वर्षामध्ये नोकर भरतीच्या माध्यमातून जो आमचा जुना 150 कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध होता त्यांनी आता या सभेमध्ये 2013चा आकृतीबंध मंजुरी घेण्याविषयी ठेवला. याचा अर्थ असा आहे की 150चा आमच्या काळातला जो आकृतीबंध होता तोच मंजूर होता. मग यांना फेरमंजुरी घेण्याची गरज का लागली? याचा अर्थ असा आहे, यांची जी पडद्या मागणं शिपाई करायचा, शिपायाला क्लार्क करायचा, हे जे पद्धतीनं जी चुकीच्या पद्धतीने भरती चालू आहे. आणि म्हणून आम्ही सहकार आयुक्त, सहकार सचिव आणि मुंबई हायकोर्टमध्ये धाव घेतली आणि मग यांना त्या ठिकाणी विचारणा केली हायकोर्टने आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं यांनी फेरमंजुरीसाठी 2013चा विषय आकृतीबंधाचा यांनी घेतलेला आहे. आजच्या सभेच्या संदर्भानं आम्ही सगळे विरोधक बँक बचाव कृतीच्या माध्यमातून संयमाची आणि शांततेची भूमिका घेतली होती. आम्ही लोकशाही मानणारे आहोत, परंतु या संचालक मंडळानं आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला माईक न देऊन यांनी यांचा काळा कारभार, जे काही चार अंधभक्त होते त्यांच्याच टाळ्या घेऊन काळा कारभार यांनी आम्ही कसं सोजवळ आहोत असा दाखवण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
विरोध करतील, शेवटी भारतात लोकशाही आहे, परंतु यावेळी निर्णय जेवढे धडाडीचे होते की विरोधकांना सुद्धा अस्तित्वाची त्यांची लढाई होती. आमची लढाई ही सभासदांच्या हिताची होती, पण विरोधकांची लढाई ही अस्तित्वाची होती आणि ती आज दिसून आली. त्यामुळे विरोधकांच्या छोट्याशा विरोधाला न जुमानता बहुसंख्य सभासद जे 90% हॉल भरला होता तो अतिशय समाधानी आणि उत्साही सभासद होता. आणि माझ्या आनंदाची गोष्ट अशी की बँकेच्या इतिहासामध्ये प्रश्न विचारायची एक पद्धत असते अहवाल मिळाल्यानंतर, परंतु 17 तारखेपर्यंत प्रश्न विचारायचे असतात. SANGLI जिल्ह्यातून बँकेच्या विरोधात एकही प्रश्न विचारला आहे, उलट सुमारे 41 पत्र ही निर्णयाच्या अभिनंदनाचे आहे. याबद्दल मी अत्यंत चेअरमन या नात्याने समाधानी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.